आपल्या सर्वांच्याच घरामध्ये प्लास्टिकच्या कॅरीबॅग किंवा प्लास्टिकच्या पिशव्या असतात, पण आपण काय करतो की काम झालं की लगेच त्या टाकून देतो, फेकून देतो. अशा ह्या प्लास्टिकच्या कॅरीबॅग किंवा पिशव्या टाकून न देता आपण त्यांचा कशा प्रकारे उपयोग करू शकतो हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर बघा, इथं सुरुवातीला मी इथं आपण स्वयंपाकघरामध्ये भाकरी किंवा चपाती ठेवण्यासाठी जे काही टोपलं वापरतो, आता चपाती किंवा भाकरी थंड झाल्यानंतर आपण हे टोपल्यामध्येच ठेवतो. बऱ्याच वेळा जेवण झाल्यानंतर सुद्धा थोडीशी चपाती भाकरी शिल्लक राहते, ती देखील आपण अशाच पद्धतीने टोपल्यात ठेवतो. मग काय करायचंय तर बऱ्याच वेळा बघा, बऱ्याच गृह गृहिणींच्या तक्रारी असतात की स्वयंपाकघरामध्ये ना मुंग्या होतात भाकरीला, चपातीला. आणि त्याचप्रमाणे बघा, पूर्वीच्या काळामध्ये आजी पणजीच्या काळामध्ये भाकरी चपाती ठेवण्यासाठी टोपलंच होतं, पण त्या काळात प्लास्टिकचे डबे, फायबरचे डबे जे काही आपण आजकाल चपात्या भाकरी ठेवण्यासाठी किंवा स्टीलचे डबे वापरतो ना, तर ते डबे त्या काळात वापरले जात नव्हते. मग भाकरी किंवा चपाती नरम राहण्यासाठी अशा पद्धतीने प्लास्टिकच्या कॅरीबॅगमध्ये ती चपाती ठेवून द्यायची, जेणेकरून चपातीचे काठ जे काही कडक होतात ना ते होणार नाही, चपाती भाकरी अशीच नरम राहील पिशवीमध्ये बघू शकता. आणि ह्याच्यामध्ये मुंग्यासुद्धा जाणार नाही. प्लास्टिकच्या कॅरीबॅगला दोन असे गाठ बांधून घ्यायचे आहे, जेणेकरून तुम्ही टोपल्यामध्येच भाकरी चपाती ठेवू शकता. त्यानंतर पुढची सर्वात महत्त्वाची ट्रिक म्हणजे आपण घरातील कचरा भरतो, पण बऱ्याच वेळा ना ओला कचरासुद्धा असतो घरामध्ये आणि ते भरताना आपल्या किळसवाणी वाटतं आणि सुपलीने जर भरायला गेला, सुपलीसुद्धा त्या कचऱ्या कचऱ्यामुळे भरली जाते, ओली होते बघा अशा पद्धतीने. जर घरामध्ये जसं ओला एखादा कचरा असेल ना, तुम्हाला भरायचा असेल तर कुठेही कचऱ्याला हात न लावता किंवा कचरा भरताना थोडंसं किळसवाणी वाटतं, तर त्यासाठी मी इथं सुपलीलाच पिशवी अशा पद्धतीने इथं लावून घेतलेली आहे आणि झाडूने अशा पद्धतीने ह्यावरती सुपलीवरती मी इथं कॅरी बॅगसहित इथं केर भरून घेतलेला आहे बघा, व्हिडिओमध्ये दाखवला आहे तसा. आता काय करायचं आहे, आपल्या इथं कचऱ्याला हात लावण्याची गरज नाही आहे, फक्त आपण दोन्हीही जे काही प्लास्टिकच्या कॅरीबॅगचे बंद आहेत ना ते बरोबर इथं बाहेर काढून घ्यायचे, म्हणजे कचरा आपोआप आतमध्ये राहतो अशा पद्धतीने. आणि आपण ह्याला दोन गाठ बांधून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने तुम्ही घरामध्ये कुठेही कचरा असणं ओला अशा पद्धतीने कुठेही हात न लावता अशा पद्धतीने भरू शकता. ही सुद्धा ट्रिक तुम्हाला नक्कीच आवडेल. त्यानंतर पुढची ट्रिक बघू शकता, इथं आपल्या घरामध्ये ना बऱ्याच वेळा अशा काही बरण्या किंवा डबे असतात ज्याच्यामध्ये ना आपण प्रवासाला जाताना किंवा कुठं नेताना काही ना काही लिक्विड पदार्थ घेऊन जातो. भाजी असेल पातळ किंवा लोणचं असेल किंवा अशा काही पदार्थ असतात ज्याच्यामध्ये थोडंसं लिक्विड किंवा थोडासा रसा बाहेर येतो, अशी शक्यता असेल तर अशा वेळेस काय करायचं आहे बघा, अशा पद्धतीने इथं मी एक बरणी घेतलेली आहे आणि त्यानंतर मी इथं बरणीला एक कॅरी बॅग लावून घेतलेली आहे आणि तिचं झाकण आधी काढून घेतलं होतं बघा. आणि त्यानंतर इथं प्लास्टिकची पिशवी लावून घेतली, त्यानंतर नंतर वरनं मी इथं झाकण लावून घेतलेलं आहे या बरणीचं. अशा पद्धतीने जर तुम्ही प्लास्टिकची कॅरी बॅग इथं लावली तर तुम्हाला याच्यामधून जे काही तुम्ही पदार्थ नेता ते याच्यामधून बाहेर येणार नाही. त्यानंतर पुन्हा एकदा बरणीला मी इथं कॅरी बॅग लावून घेतली, एक गाठ बांधून घेतलेली आहे, म्हणजे बरणी हलणारसुद्धा नाही. तुम्ही अशीच बॅगमध्ये तुमच्या किंवा प्रवासामध्ये नेऊ शकता, याच्यामधून पदार्थ बाहेरसुद्धा येणार नाही.
तर ही सुद्धा ट्रिक तुम्हाला नक्कीच आवडेल. आवडल्यास तर लाईक करा. त्यानंतर पुढची सर्वात महत्त्वाची ट्रिक जी आत्तापर्यंत कुणीच सांगितली नसेल, पावसाळ्यामध्ये ना आपण कपड्याला कपडे वाळवण्यासाठी जे काही क्लिप किंवा चिमटे वापरतो ना, तुम्ही समजून घ्या. आता इथं आपण दोरीलाच ठेवतो बाहेर, कारण आपण तिथंच ठेवतो. पण हे ना बऱ्याच वेळा स्टीलचे चिमटे किंवा क्लिप असतील तुमच्याकडे, इथं माझ्याकडे जे काही आहे ते प्लास्टिकचे क्लिप आहे, चिमटे आहेत, पण त्याला जी स्प्रिंग आहे ना आतमध्ये, तर ती इथं ती असते ती लोखंडाची असते आणि यांना पाणी लागलं की हे लगेच गंज पकडतात, ते लवकर खराब होतात चिमटे. तर आपल्याकडे जी काही प्लास्टिकची कॅरी बॅग असते ना, तर त्या कॅरी बॅगमध्ये आपण काय करायचं, सर्व जे काही क्लिप चिमटे आहेत ना, कपडे ठे जे वाळवायला आपण लावतो कपड्यासाठी, तर तिथं क्लिप चिमटे एका पिशवीमध्ये टाकून घ्यायचे आणि जिथं आपण कपडे वाळवायला टाकतो त्याच दोरीला इथं अशा पद्धतीने प्लास्टिकच्या पिशवीमध्ये चिमटे भरल्यानंतर एक गाठ बांधून घ्यायची आणि त्यानंतर त्याच दोरीला इथं पिशवी इथं आपण बांधून घ्यायची. फक्त कुठंही बॅगचे जे काही बंद आहेत ना तिथं आपण अशा पद्धतीने दोन गाठ मारून घ्यायची. इथंच पिशवीमध्ये चिमटे ठेवायचे, जेव्हा तुम्हाला लागतील तेव्हा इथूनच आपण पिशवीमधून चिमटे घ्यायचे आणि जेव्हा कपडे घरामध्ये आणतो त्यावेळेस इथंच आपण पिशवीमध्ये जर ठेवले अशा पद्धतीने क्लिप तर गंजणार नाही. आणि शक्यतो हे पावसाच्या दिवसांमध्येच होतं, पाणी लागलं की स्टीलचे चिमटे असतील किंवा असे प्लास्टिकचे चिमटे आहेत ज्याच्यामध्ये स्प्रिंग असते हे गंजतात, त्यामुळे क्लिपसुद्धा गंजणार नाही. त्यानंतर पुढची सर्वात महत्त्वाची ट्रिक बघणार आहोत. तर इथं बघा मी कॅरी बॅग घेतलेली आहे. आपण प्रवासामध्ये ना काही वेळेस ना दोन बरण्या किंवा दोन डबे नेतो बघा, किंवा कुठंतरी टिफिन वगैरे देण्यासाठी ना असे दोन डबे एकाच वेळेस एका पिशवीमध्ये ठेवतो. आपण काय करतो, पिशवी घेतो आणि त्याच्यामध्ये दोन डबे लगेच असे ठेवून देतो शेजारी शेजारी, पण असं करायचं नाही आहे. तर असे ड अशा पद्धतीने जर तुम्ही डबे नेले ना त्याच्यामधून लिक्विड पदार्थ बाहेर येतो. तर त्यासाठी काय करायचं, इथं बघा इथं एका बरणीमध्ये आहे ते म्हणजे लोणचं, लोणच्यामध्ये तेल असतं एका बरणीमध्ये, इथं बघू शकता अशा पद्धतीने. आता काय करायचं की जी काही कॅरी बॅग आहे ना ती कॅरी बॅग आपण इथं घ्यायची आहे, तिच्यामध्ये एक बरणी किंवा एखादा डब्बा साईडला आधी ठेवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर इथं कॅरी बॅगला आहे ना असे दोन वेढे देऊन घ्यायचे अशा पद्धतीने आणि त्यानंतर दुसरी बरणी ठेवून घ्यायची अशा पद्धतीने. आणि त्यानंतर आपण इथे ना दोन गाठ बांधून घ्यायचे आहे कॅरी बॅगला. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही प्रवासामध्ये म्हणा किंवा कुठं कुणाला टिफिन द्यायचा असेल तर अशा पद्धतीने जर तुम्ही डब्बे किंवा ह्याच्यामध्ये बरण्या वगैरे ठेवल्या कॅरी बॅगमध्ये, ती याच्यामधला लिक्विड वगैरे पदार्थ जो काही बाहेर येण्याची शक्यता असते किंवा खूप हालतात ह्या बरण्या, त्यामुळे यामुळे यामधला पदार्थसुद्धा बाहेर येण्याची खूप शक्यता असते आणि बरण्यासुद्धा फुटण्याची शक्यता असते. काचेच्या बरण्या असतील किंवा कोणत्याही असतील, तर ही सुद्धा ट्र ट्रिक तुम्हाला नक्कीच आवडेल. त्यानंतर बघा इथं घराला आपण जेव्हाही कुलूप लावून जातो तर बऱ्याच घरामध्ये असं असतं की जिथं कुलूपाला पाऊस लागतो किंवा कुलपावरती पाणी पडतं, पावसाचं पाणी पडतं, त्यामुळे कुलूप लवकर गंजतं. आणि कुलूप गंजण्याचं हेच कारण आहे की कुलूप जिथं आपण चावी लावतो ना चावी लावतो, चावी किंवा कुलूप उघडतो, तर ती जागामध्ये जर पाणी गेलं ना तर कुलूप लवकर गंज पकडतो. तर त्यासाठी ना पावसाच्या दिवसामध्ये ही ट्रिक वापरायची आहे. जेव्हा पण तुम्ही घराला कुलूप लावून जाताल आणि ही ट्रिक केव्हा वापरायची, जेव्हा तुमच्या कुलपावरती जर पावसाचं पाणी लागत असेल त्यामुळे तर तुम्ही ही ट्रिक वापरा. तर या अशा पद्धतीने मी ना खालून पिशवी इथून लावून घेतलेले कुलपाला आणि त्यानंतर वरच्या बाजूने इथं दोन्हीही जे काही कॅरीबॅगचे बंद आहेत ना मी इथं छान असा वेढा देऊन घेतला आणि त्यानंतर इथं दोन गाठ बांधून घेतलेल्या. अशा पद्धतीने कुलपामध्ये पाणीसुद्धा जाणार नाही, कुलपाला पाणी लागणार नाही आणि कुलूपसुद्धा तुमचा वर्षानुवर्ष टिकेल, त्याला गंज चढणार नाही किंवा कुलूप गंज पकडणार नाही. तर ही सुद्धा तुम्ही ट्रिक नक्कीच वापरून बघा आणि तेव्हा तुमचा अनुभव माझ्यासोबत नक्कीच शेअर करा. त्यानंतर पुढची सर्वात महत्त्वाची अजून एक ट्रिक म्हणजे बऱ्याच वेळा आपल्याकडे ना कॅरीबॅगच्या म्हणजे मोठ्या मोठ्या पिशव्या किंवा मोठ्या कॅरीबॅग आपल्याकडे येत असतात आणि त्या पण आपण अशा गोळा करून ठेवल्या ना तर त्या भरपूर अशा म्हणजे विचित्र वाटतं आणि घरामध्ये आपण नुसतं गुंडाळून ठेवल्या तर त्या काही छान पण दिसत नाही तर घरामध्ये. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशी घडी करून घ्यायची. बघा मी वेगळ्या पद्धतीने घडी दाखवलेली आहे. तर अशी कॅरीबॅग तुम्हाला जर कधी न्यायची गरज पडली किंवा त्याचबरोबर आता सध्या पावसाळा सुरू झाला आहे, लेडीज किंवा जेंट्स किंवा महिला गृहिणी आहेत ना घरा म्हणजे पावसाळ्यामध्ये ना मोबाईल वगैरेमध्ये पाणी जाऊ नये म्हणून सोबत एखादी कॅरीबॅग ठेवतातच पर्समध्ये किंवा जेंट्स लोकं स्वतःच्या खिशामध्ये पॅन्टच्या खिशामध्ये ठेवतात. तर अशा पद्धतीने जर तुम्ही कॅरीबॅगची घडी केली ना तर नक्कीच तुम्हाला फायदा होईल. एकदम बारीक घडी होते अशी घडी तुम्ही ना लेडीज पर्समध्ये, बॅगमध्ये किंवा जेंट्स आहेत ना ते अशा पॅन्टच्या खिशामध्ये सुद्धा ठेवू शकतात, जेणेकरून तुमचा मोबाईल भिजणार नाही, म्हणजे मोबाईलसाठी सुद्धा वापरता येईल. अशी पिशवी तुम्ही सोबत ठेवू शकता, केव्हाही तुम्हाला कामी येऊ शकते. त्यानंतर अजून एक सर्वात महत्त्वाची ट्रिक म्हणजे बघा, आपण गृहिणी किंवा महिलांना एक म्हणजे एक सवय असते की बाहेरून आल्यानंतर आहे ना जे काही कॅरी बॅग असतात किंवा कपड्यांच्या ज्या काही प्लास्टिकच्या पिशव्या असतात ना त्या आपण आल्या की लगेचच आपण अशा भिंतीला कुठेही खिळा वगैरे असेल ना तर तिथं ना टांगून देतो बघा अशा पद्धतीने. आणि घरामध्ये जर अशा पिशव्या टांगून ठेवल्या तर ते काही व्यवस्थित वाटत नाही, घर थोडंसं वेगळं वाटतं, दिसायला देखील छान दिसत नाही. तर अशा पद्धतीने जर तुमच्याकडे अशी आयताकृती प्लास्टिकची कॅरी बॅग असेल ना तर ती कॅरी बॅग तुम्ही अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायची. बघा सुरुवातीला मी इथं तीन वेळेस फोल्ड करून घेतली लांबीच्या बाजूने आणि त्यानंतर अशा पद्धतीने मी इथं फोल्ड करून घेतलेली आहे. आता त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा पण तुम्ही तुम्हाला कॅरी बॅग अशा सोबत न्यायच्या असेल अशा पद्धतीने सामान आणण्यासाठी तर तुम्ही अशा पद्धतीने पॉकेट घडी करा, असा हातामध्ये ठेवून नेऊ शकता किंवा प्रवासामध्ये तुम्हाला अशी कॅरी बॅग न्यायची असेल तर ते असे गोळा वगैरे करून न नेता अशा पद्धतीने बॅगमध्ये टाकून न्या किंवा तुम्हाला सोबतसुद्धा लागते. बऱ्याच वेळेस पावसाच्या दिवसामध्ये आपण कॅरी बॅग सोबत ठेवतो, तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही अशी प्लास्टिकची कॅरी बॅग, मोठी कॅरी बॅग तुम्ही ठेवू शकता.
त्यानंतर सर्वात महत्त्वाची अजून एक ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे बघा. आणि ही कॅरीबॅग तुम्ही घरामध्ये जर ठेवत असाल ना तर कुठेही तुम्ही जिथं कुठं शोकेसमध्ये ड्रॉवरमध्ये ठेवत असाल तर अशा पद्धतीने ठेवून देणं, जे जेणेकरून घरामध्ये एक टापटीपणासुद्धा दिसतो. अजून एक सर्वात महत्त्वाची टिप्स इथं तुम्ही बघू शकता. आपल्या घरामध्ये अशा काही बरण्या किंवा डबे असतात ना, त्यांचे झाकण खूपच सैल असतात, त्याचे झाकण लवकर लागत नाही आणि मग त्यामुळे यातलं पदार्थ किंवा ह्याला मुंग्या लागण्याची खूप शक्यता असते. आणि शक्यतो बघा पावसाळ्याच्या दिवसामध्ये पण आहे ना साखरेला ओलावा निर्माण होतो आणि त्यानंतर मुंग्यासुद्धा त्याच्यामध्ये जात असतात झाकण सैल असल्यामुळे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही त्या बरणीला एक प्लास्टिकची कॅरी बॅग लावून घेतली आणि त्यानंतर जर झाकण लावलं ना तर बघा शंभर टक्के हे झाकण पक्कं लागतं, घट्ट लागतं, सैल बसत नाही. प्रवासामध्ये सुद्धा तुम्ही याला नक्कीच या गोष्टीचा उपयोग होईल, फायदा होईल. तर आजच्या जेवढ्या काही ट्रिक तुम्हाला माहीत होत्या किंवा कोणत्या ट्रिक तुमच्यासाठी नवीन ठरल्या ते देखील मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तुमच्या मित्र परिवारासोबत शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन छानशा व्हिडिओमध्ये.